म्हणून अतिशय प्रेमानं आणि श्रद्धायुक्त अंतःकरणानं हे भागवत कथा श्रवण करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
नाही, उठून लाज वाटते मला काढायची.
हॅलो हॅलो
आता हे मध्येच हॅलो हॅलो आलं, हे नको.
हॅलो. आता सावलीला बसा तुम्ही, ऊन लागते. ठेवली नक्की काय काय आहे म्हणून पाहावं. त्या ठिकाणी कोशागारामध्ये जातात, सगळे असणारे ते सुवर्ण अलंकार असणारे पाहतात आणि ते पाहत असताना एक सुवर्ण जडित मुकुट असणारा परीक्षिती महाराजांना पाहिला आणि पाहिल्याबरोबर मनामध्ये शंका आली, किती सुंदर मुकुट आहे म्हटले, जर हा मुकुट आपण आपल्या डोक्यावरती घातला तर आपण कसे दिसू. मनामध्ये विचार आला, तो मुकुट उचलला, आपल्या डोक्यावरती ठेवला, आरशासमोर गेले आणि पाहिलं, वावा म्हणजे किती सुंदर मुकुट दिसतोय. आणि म्हणून मुकुट तसाच ठेवला, राजसिंहासनावरती बसले आणि बसल्याबरोबर मनामध्ये विकल्प आला की आपण शिकारीला जायला पाहिजे. मनामध्ये विकल्प आला. का विकल्प आला? तर त्या मुकुटामध्ये असणारा जो कली होता तो कली असणारा राजाच्या मनगुटीवरती बसला आणि मग राजाला मनामध्ये विकल्प सुचला आणि शिकारीला जाण्याची बुद्धी झाली. राजा शिकारीला गेला पण शिकार असणारी मिळाली नाही आणि म्हणून राजा असणारा परत येत असताना तहान लागली म्हणून सगळीकडे चौकशी केली, कुठं पाणी मिळत नाही. एक आश्रम असणारा पाहिला आणि त्या आश्रमाच्या जवळ गेले. तो असणारा शमीक ऋषीचा आश्रम होता. त्या आश्रमामध्ये गेले तर शमीक ऋषी असणारा भगवान परमात्म्याचं चिंतन नेत्र बंद केले आणि भगवान परमात्म्याचं ब्रह्मानंदे लागली टाळी आणि कोण देहाते संभाळी, भगवान परमात्म्याचं चिंतन करत होते. राजा आला, राजानं पाण्याची याचना केली पण देहमग्न असणारे झालेले शमीक ऋषी त्यांच्या लक्षात आलं नाही आणि म्हणून राजाला राग आला की या साधूच्या असणार कुटियामध्ये मी आलोय, मी यांचं भरण पोषण रक्षण करतोय आणि आज हा साधू म्हटले मी आलोय, मी पाणी मागतोय, तर डोळे बंद करून देवाचं भजन करण्याचं नाटक करतोय. राग आला परीक्षिती महाराजाला आणि परीक्षिती महाराजानं काय केलं, बाहेर अंगणामध्ये एक मृत सर्प पडलेला होता, बाणाच्या टोकाना उचलला आणि आतमध्ये आणून शमीक ऋषीच्या गळ्यामध्ये अडकवला आणि राजा असणारा निघून त्या ठिकाणाहून गेला आपल्या सिंहासना. आणि ज्यावेळेस मुकुट बाजूला ठेवला तेव्हा मनामध्ये संकल्प आला की अरे आपण तर साधूंचं रक्षण करण्यासाठी आहोत आणि आज आपल्याकडून साधूचा अपमान घडलाय. कधी आठवलं?
काढल्याच्या नंतर
मुकुट बाजूला ठेवल्यानंतर. तसं बऱ्याच जणाला श्रीमंतीचा, कोणाला सत्तेचा, कोणाला गर्वाचा मुकुट असणारा चढलेला आहे. त्या गर्वाचा मुकुट जोपर्यंत डोक्यावर आहे तोपर्यंत त्यांना आई वडील दिसत नाहीत, त्यांना तोपर्यंत आदरणीय व्यक्ती दिसत नाहीत, साधू घरी आलेले समजत नाहीत. आणि एकदा का तो मुकुट बाजूला पडला त्यावेळेस सगळ्या गोष्टी आठवतात, पण तोपर्यंत वेळ निघून गेली.
निघून गेलेलं असत.
राजानं मुकुट बाजूला ठेवला आणि मनामध्ये विचार करू लागला, अरे साधूचा अपमान होणं ही चांगली गोष्ट नाही. पण तोपर्यंत ती घटना होऊन गेलेली होती. इकडे शमीक ऋषी ध्यानस्थ अवस्थेत होते, गळ्यामध्ये सर्प अडकवलेला सुद्धा त्यांना माहिती नव्हतं. तेवढ्यामध्ये त्यांचा लहान मुलगा, त्याचं नाव आहे शृंगी, अंगणामध्ये आपल्या मित्राबरोबर खेळत होता. तो आतमध्ये आला आणि त्यानं पाहिलं तर कोणीतरी दुष्टानं आपल्या पित्याच्या गळ्यामध्ये मृत सर्प अडकवला. हे पाहिलं आणि त्या ऋषीपुत्राला राग असताना आला, कमंडलू घेतला, कमंडलूतलं पाणी हातावरती घेतलं आणि तो शमीक ऋषीचा मुलगा असणारा शृंगी त्यानं श्रापवाणी उच्चारली, ज्या कोणी दुष्टानं माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये मृत सर्प अडकवलेला असेल आजपासून सातव्या दिवशी त्याचा तक्षक नावाचा सर्प दंश करेल आणि त्याचा मृत्यू असणारा होईल. हातावरचं मन अभिमंत्रित पाणी जमिनीवरती सोडून दिलं आणि तो श्राप असणारा परीक्षिती महाराजांना दिला. दिल्यानंतर तो आवाज असणारा परीक्षिते शमीक ऋषीनं ऐकला आणि ध्यानस्थ अवस्थेतून बाहेर आले. अंतर्ज्ञानानं सगळं पाहिलं आणि लक्षात आलं की आपल्या मुलानं श्राप असणारा कोणाला दिलाय, तर जो आपलं भरण पोषण करतोय त्या परीक्षिती महाराजांना श्राप दिलाय. पण काय करावं, तोपर्यंत ते अभिमंत्रित केलेलं पाणी जमिनीवरती असणारं सोडलेलं होतं, त्याला श्राप असणारा लागला. इकडे राजा मनामध्ये विचार करतो की आपल्याकडून साधूचा अपमान घडला आणि इकडे शमीक ऋषी विचार करतात की राजाचा असणार राजाला असणारा श्राप लागला, काय करावं. पूर्वीच्या काळामध्ये श्रापही लागत होता आणि आशीर्वाद सुद्धा कामाला येत होता. आत्ताच्या काळामध्ये मी काल बोलत असताना, परवा बोलत असताना सांगितलं, किती बोटं मोडू मोडू श्राप दिला, तुझं.